महाशिवरात्रीचा पूर्ण दिवस एवढा कामामध्ये गेला. सकाळी साडेआठ वाजता घरातून गेलो होतो तर दीड वाजता घरी आलो वापस. म्हणजे सगळं रुद्राभिषेक, योगा, पूजापाठ सगळं करून परत आल्यावर अजून एवढे मोठे युनिफॉर्म वगैरे धुवून मग खूप खूप कामं होते. थोडंसं धो आरामबी केला नाही की अजून संध्याकाळची पूजा, नाश्ता, सगळं काम बाकी होतं. आता मी एकदा रताळे लावून घेतले होते. नंतर मग आता मुलांना घरा फक्त माझाच उपवास होता, दुसरा कोणाचा उपवास नव्हता महाशिवरात्रीचा. तर त्यांना खायचे होते पराठे, म्हणून मग बटाटे लावले परत एकदा आणि पीठ थिंबून ठेवलेलं आहे. आणि आता आम्ही करणार आहे महाशिवरात्रीची पूजा, जेणेकरून म्हणजे कसं आहे, आमचं जे कास्ट आहे ते लिंगायत धर्माचे, आम्ही कर्नाटकमधले जे वाणी लिंगायत म्हणतात त्या आमचं कास्ट आहे. तर आम्हाला हे जे लिंगाची पूजा आहे ते करावेच लागते. लिंग म्हणजे जे बेल असतो चांदीचं, तुम्हाला माहिती असेल, कधीतरी बघितलं असाल, ऐकलं असाल, तर जे गळ्यात असतो आपल्या चांदीचा, त्याच्यामध्ये छोटंसं महादेवाचं लिंग असतो, जे बघा माझ्या मुलांनी दोन्ही घेतलेलं आहे. जसे छोटे छोटे लिंग असतात त्यांची पूजा आम्ही रोज करतो. आणि महाशिवरात्री म्हणजे लिंगायत लोकांना, वाणीच्या लोकांसाठी खूप मोठा सण असतो, कारण आम्ही हे महादेवाचे खूप मोठे आम्हाला असं भक्त मानलं जातं. त्याच्यामुळे मग आम्ही घरी सगळे हे लहानपणापासून आम्ही करत आलेलं आहे, आमचे वडील, मम्मी, पप्पा सगळ्यांसोबत. आणि परत ती एक सवय झालेली आहे आणि ती एक प्रथा आहे आमच्याकडे. तर गावाकडे तर खूप छान अशी लिंगपूजा केली जाते, कारण गावामध्ये एवढे फुलं वगैरे सगळं मिळतात, त्या पद्धतीनं रीतिनुसार करतात. पण इकडे तेवढे फुलं वगैरे भेटत नाही, ते काहीतरी काड्या वगैरे असतात ते वगैरे जातात. त्याच्यामुळे मग जे आहे ते आपल्याकडे त्याच्यानेच मी पूजा करणार आहे. तर महादेवाच्या ह्याच्यावरती असे चार पाच प्रकारचे पदार्थ मी असे चढवले होते, जेणेकरून जे महादेवांना खूप अत्यंत प्रिय असतो तो ते आहे. ते आता तुम्ही बघ बघू शकता मस्त पंचामृत वगैरे. सकाळी तर रुद्राभिषेक फक्त पाण्यानेच केलेला होता, पण आता मी तांदूळ, महादेवांना काय काय आवडतं त्यांचा अभिषेक आम्ही केलेला आहे एकदम छान पद्धतीनं. आता हे पहिल्यांदा असं की महादेवांची जी पंचामृताने अभिषेक म्हणजे आंघोळ वगैरे घालता, भस्म लावतात, त्यांचा आवडता भस्म, त्यांना पंचामृतानं आंघोळ घालायचं. पंचामृतमध्ये काय असतो माहिती असेल तुम्हाला, दूध, तूप, दूध, तूप, दही, साखर आणि मध हे पाच मिळून पत आणि पंचामृतानं त्यांना अभिषेक घालणं, त्यांना भस्म आवडतं, त्यांना परत पाण्याने अभिषेक घालणं, स्वच्छ धुवून घेणं. आणि जे आम्ही लिंगाची पूजा करतात तर खाली काय करतो की हात वगैरे जे धुतलेलं असतो, ओलं झालेलं असतो, तर पुसून त्याच्यावरती ओम असं भस्मानी काढतो आणि त्याच्यावरती आम्हाला आम्ही लिंग ठेवतो. मग त्याच्यावरती लिंग ठेवून भस्म वाहून जे पार्वतीची माताची जागा आहे तिकडे हळद कुंकू वाहून, बेलपत्र वाहून, थोडे तांदूळ प्रसादमधून तुम्ही काहीही ठेवू शकता. मग इकडे मी मुरमुरे जे लाया म्हणतो आपण, मुरमुरे, शेंगदाणे, थोडं साखर ते टेकलेलं आहे आणि परत खजूर ठेवलेला आहे, तर ते प्रसाद म्हणून आम्ही इकडं वापरू शकता. परत धूप दीपारती वगैरे करून अगरबत्ती आहे, फुलं वगैरे वाहायचे, महादेवांना जे फुलं आवडतात ते फुलं इकडे आपण वाहू शकतो. तसं तेवढे फुलं त्या दिवशी नव्हतं माझ्याकडे, कारण मंदिरासाठीच खूप जास्त फुलं लागले होते. मग धूप दीप आरती वगैरे करायची, अगरबत्तीने ओवाळायची, धुपाने ओवाळायची, अशी छानपैकी मस्त पूजा करून घेतलेली आहे. जी आपली पद्धत आहे, जी आपली परंपरा आहे, त्याच आपण जर निभावत गेलं तर आपल्या मुलांना पण तीच सवय लागते. कारण मला माहिती आहे की लहानपणापासून दरवर्षी माझे आमच्या घरी तिकडे मम्मी पप्पा कसे, आम्ही चार भावंड होतो आम्ही, तर चार मुलं आणि मम्मी पप्पा सगळे मिळून आम्ही सहा जण बसून असं करायचे. तीच परंपरा आम्हाला ती सवय लागून गेलेली आहे. आणि आता हे हे जे अभिषेक आहे त्याचं पाच वेळा करतो आम्ही, पाच वेळा किंवा सात वेळा करतो. आणि त्याच्यानंतर हे आता हे शेवटचा वेळ आहे, पाचवा वेळ. तर म्हणलं की पाचवा वेळ आहे तर शेवटच्या वेळी आम्ही जे उसाचा रस आहे, उसाचा रस हे खूप खूप चांगला असतो. म्हणजे महादेवाचा प्रत्येक एक जे आपण अर्पण करतो त्याचा एक वेगळा अर्थ निघून जातो. तांदूळ जर तुम्ही वाहिलं तर त्याचा ते आरोग्यासाठी म्हणा किंवा संपत्तीसाठी म्हणा किंवा मनोकामना इच्छापूर्तीसाठी म्हणा, असं प्रत्येक जे आपण द्रव्य अर्पण करतो त्याचा एक वेगळा महत्त्व असतो. तर हे जे उसाचा रस आहे ते आरोग्य प्राप्तीसाठी आहे. म्हणजे उसाचा रस महादेवाला अर्पण केल्याने, अभिषेक केल्यानं आपल्या चांगली आरोग्यासाठी आपण हे केलं जातो. आता परत हे पाचव्यांदा आहे शेवटचा, म्हणून मी उसाचा रस आणि अभिषेक घेतले केलेला आहे. त्याच्यानंतर पंचामृत आणि मस्त त्यांना आता स्नान घालायचं आहे. तर स्नान घातल्यानंतर आता मस्त म्हणलं की त्यांची जे आपण काय म्हणतात पूजा आता करणार आहे. तर भस्म लावलं, हळद कुंकू लावलं, त्याच्यानंतर बेलपत्र वाहिलेलं आहे आणि एखादे हो जे फूल आहे तिकडे त्यांचे आवडते फुलं वगैरे तर तुम्ही घेऊ शकता. आणि ही एक आवडतं त्यांचं एक फूल आहे ते म्हणजे हे केलेलं आहे तिकडे. आणि धूप दीप जे आहे आणि तांदूळ पण इकडे एक मूठ वाहायचं होतं. म्हणजे आम्ही भस्म वाहिला, त्यांच्या आवडता रस वाहिला, पंचामृताने त्यांना अभिषेक घातलं, परत एक मूठ जे तांदूळ आहे त्यांच्यावरती अभिषेक केला, त्यांना बेलपत्र वाहिला, त्यांना जे जे आवडतं त्या दिवशी आम्ही त्यांना अर्पण केलेलं आहे. आता एक मूठ जे तांदूळ आहे आपल्याला माहिती आहे, तसं महादेवांची जे एकशे आठ नावं आहे ते एकशे आठ नावाने एक एक तांदूळ स्वाहा केला जातो. सकाळी आम्ही केंद्रामध्ये रुद्र अभिषेक करताना तसं केला होता. म्हणजे महादेवाचं एक नाव घ्यायचं आणि एक तांदूळ त्यांना अर्पण करायचं, दोन नाव दुसरं नाव घ्यायचं, दुसरा तांदूळ अर्पण करायचं. ह्या पद्धतीने आम्ही सकाळी केलो होतो. पण रात्री खूप उशीर झाला होता, त्याच्यामुळे तेवढं काही केलं नाही आणि तेवढं मुलं करत पण नाही, तेवढं वेळ बसत पण नाही. तर आम्ही तर सकाळी आम्ही नवरा बायकोंनी केली होती रुद्रपूजा आणि आता धूपदीप आरती सगळं करून प्रसाद वगैरे नैवेद्य दाखवून मस्त पूजा करता आहे कर्पुरानी. आता हे शेवटचं राहिलं जे आहे ते रुद्राक्षीची माळ, तर ते महादेवांना अतिप्रिय आहे. त्याच्यामुळे महादेवांना सगळं मला असं वाटतं खूप जाम खुश झाले होते आमच्याकडून पूजा करून. सगळं त्यांच्या आवडती वस्तू आम्ही त्यांना अर्पण केली होती. आणि आता करायचे आहे पूजा तर झाली, म्हणलं की पीठ पण थोडंसं भिजलं गेलेलं आहे चांगलं आणि भाजी करून घेतली पटकन, कारण बटाटे लावलेले होते, पटकन काढून मग भाजीला फोडणी देऊन टाकली. तसं कंटाळा येत होता, म्हणलं की जे कच्चे बटाटे उकडलेले असतात त्याच्यामध्येच तिखट मीठ टाकून, पण त्याची चव वेगळी लागते, म्हणून परत भाजीला फोडणी दिली. आणि मग आता मस्त पराठे करते. सकाळचा ठेचा आहे, थोडं वरण आहे, भाजी पण आहे थोडीशी. मग आता तसं पराठा असलं तर की आमच्या घरच्यांना काहीच लागत नाही. ठेचा आणि मुलं तर तूप आणि पराठेच खातात, त्यांना खूप जास्त आवडतं, किंवा सॉस आणि पराठा, म्हणजे दुसरं काही लागत नाही त्यांना. तर पुरवणी मस्त गरम गरम पराठा घेतला, सगळ्यांनी जेवला मस्तपैकी. मग ते एकदा जेवलं की मग आपण बी मोकळं, नाही तर मग घरात चिडचिड चिडचिड असं वातावरण असतो. मुलं पण चिडचिड करतात, नवरा पण चिडचिड करतो, मग आपला दिमाग पण डोकं बी जे आहे जागेवर राहत नाही. मग त्यांना एकदा खाऊ पिऊ घातलं, जेवण दिलं की मग आपलं आपलं चालत राहतं. मग सगळं झाल्यावर रात्री दहा काहीतरी वाजले होते, सगळं झालं आणि मस्त मग मी शाबूला थोडं फोडणी दिली, थोडी चटणी केली आणि जे हे होते आपले उकडलेले स्वीट पोटॅटो ज्याला म्हणतो आपण, तर ते पण घेतलं आणि थोडंसं म्हणलं की नाही चला आता नैवेद्य वगैरे दाखवू देवांना आणि मग मी पण जेवून घेणार आहे आता. कसं खूप भूक <laughs> जास्त लागलेली आहे, एकतर कामामध्ये काम असतं, पूजा वेळ वगैरे करताना असं काही हे वाटत नाही, पण नंतर खूप भूक लागून जाते. तर महाशिवरात्रीचा तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला तर असेच like, share, subscribe. Thanks for.